नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शंकर पिराजी ढवळे यांचे निधन. कंधार तालुक्यातील मोदी मरशिवणी येथील रहिवाशी, आपल्या पहाडी आवाजाने ओळखले जाणारे, बुद्ध भीमगीते भारूड गाऊन समाज प्रबोधन करणारे शंकर पिराजी ढवळे यांचे वयाच्या 94व्या वर्षी निधन झाले. शंकर ढवळे यांच्या निधनामुळे मरशिवणी गावात शोककळा पसरली आहे. ते भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग ढवळे यांचे मोठे बंधू होते. तसेच S News Maharashtraचे कार्यकारी संपादक चीफ रवी पी ढवळे सर यांचे मोठे चुलते होते.
जाऊ त्याच्या ज्याला त्याला ठाव, जिथं तिथं भीम नाव. जय भीम जय भीम जीभेवरी, गाजे भीम नाव ज्याच्या त्याच्या घरी. सागर गा सांगाता पतीचं नाव ग, सागर बा सांगाता पतीचं नाव ग. गली म्हणजे बाया म्हणती जाणून बुजून, 9 वर्षाची रमा जाईल रुसून, 9 वर्षाची रमा जाईल रुसून. सासू सासरे गाजतात मला, सासू सासरे गाजतात मला, जीव मारण्याची धमकी देतात. म्हणून पत्रात मजकूर लिहितो गाई. शरणं गच्छामि भारती, ववाळू गौतमा तुला रे पंचशील कियान.